जे आपण कन्सिडर कराल ते कॉन्स्टिट्यूशन म्हणजे जे व्हॅलिड घटना आहे त्याच्याशी निगडीत म्हणजे त्या त्याच्यात दिलाय त्याप्रमाणे आहे का बघा. ज्या वेळेला मी ते बघितलं त्यावेळेला कॉन्स्टिट्यूशन म्हणजे घटनेमध्ये ज्या प्रकारे ती रचना असायला पाहिजे होती त्यात काही सदस्य निवडून यायचे होते, काही सदस्यांना अपॉइंट करायचं होतं पक्षप्रमुखांनी, त्यात बदल केला गेला होता, ते घटनेप्रमाणे नव्हतं. त्यामुळे इलेक्शन कमिशन सुप्रीम कोर्टच्या गाईडलाईन्स प्रमाणेच ते कॉन्स्टिट्यूशनची निगडीत किंवा बरोबर योग्य नसल्यामुळे, कॉन्स्टिट्यूशनमध्ये दिलेल्या प्रोव्हिजन्स प्रमाणे नसल्यामुळे ते ग्राह्य धरणं शक्य नव्हतं. हे पण मी माझ्या निकालात संपूर्ण योग्यरित्या दाखवलेलं आहे. त्यामुळे मी जे कार्य केलं आहे ते संपूर्णपणे तंतोतंत शंभर टक्के इलेक्शन कमिशन आपलं सुप्रीम कोर्ट ऑफ इंडियाने दिलेल्या आदेशानुसारच केलेलं आहे. त्यानंतर आपण जर मी कॉन्स्टिट्यूशनबद्दल सांगितलं, लीडरशिप स्ट्रक्चरबद्दल सांगितलं, अजय चौधरी आणि भरत गोगावले यांच्या संदर्भात जे सुप्रीम कोर्टचं ऑब्झर्वेशन आहे ते तुम्हाला एक्सप्लेन केलं. ट्रिपल टेस्ट सुप्रीम कोर्टनी काय सांगितलेलं, आपण ज्या वेळेला निर्णय घ्याल त्यावेळेला आपण तिन्ही फॅक्टर्स कन्सिडर करा. कॉन्स्टिट्यूशनमध्ये काय दिलं आहे ते बघा, आपण संघटनात्मक रचना योग्यरित्या आहे का ते बघा, आणि मग आपण लेजिस्लेटिव्ह स्ट्रेंथ बघा. या तिन्ही फॅक्टर्सना कन्सिडर करून आपण कायदेशीर रिझन्ड ऑर्डर दिली आहे. परंतु वारंवार केवळ म्हणजे एकूण मी आजची त्यांची रॅली बघून एक निकषावरती आलो आहे, खोटं बोलावं पण रेटून बोलावं. आणि त्याचबरोबर हे पण दिसून येतं की जर का आपण झोपलेल्या माणसाला उठवू शकतो, पण जो झोपल्याचं सोंग करतोय ज्याला या सगळ्या गोष्टी माहिती आहेत, परंतु आपल्या मनात आहे तेच सत्य मानून चालायचं, त्याला आपण कसं उठवणार? त्यामुळे ह्या पुढे काय मी कुठच्याही प्रकारचं स्पष्टीकरण देऊ इच्छित नाही. मला वाटतं या राज्याची जनता ही सुज्ञ जनता आहे. या राज्यातली जनता जी सत्य परिस्थिती आहे ती समजू शकते आणि म्हणूनच त्यांच्यावर विश्वास ठेवून पुढचा निकाल तेच देतील अशी मला खात्री आहे. आणि मला काय अजून राजकीय भाष्य ह्याच्यात करायचं नाही आहे. जी वस्तुस्थिती आहे ती मी आपल्या समोर मांडली आहे आणि त्यामुळे सुप्रीम कोर्टाने दिलेल्या आदेशांचं तंतोतंत पालन झालेलं आहे. कायद्यात ज्या तरतुदी आहेत त्यांचं पालन झालेलं आहे. डिस्क्वालिफिकेशन संदर्भात जे सातत्याने विचारलं जात आहे की आपण उद्धव ठाकरे आपलं एकनाथ शिंदेजींना पक्षाचे अधिकृत नेता किंवा पक्ष हा त्यांचा गट रिप्रेझेंट करतो असं मानलं मान्य केल्यानंतर उद्धव ठाकरे गटातल्या आमदारांना अपात्र का ठरवलं नाही, तर आपल्याला माहीत आहे अपात्रता टू वन बी खाली ठरवत असताना म्हणजेच जर का पक्षादेशाचं व्हायलेशन झालं असेल, तो पक्षादेश समजा मान्य केला नसेल तर ते चेक करण्यासाठी ट्रिपल फिल्टर आहेत. म्हणजे आपल्याला पहिली बघायला लागतं की ज्या व्यक्तींनी पक्षादेश दिलेला आहे त्या व्यक्तीकडे खरोखर ते अधिकार होते का. नंतर आपल्याला बघायला लागतं त्यांनी तो व्हिप इश्यू केलेला का, आणि तिसरं बघायला लागतं की तो व्हिप इश्यू केलेला संबंधित आमदाराकडे पोचवलेला का, म्हणजे सर्व्हिस कंप्लीट होती का. ह्यात जे पुरावे माझ्यासमोर होते त्यात स्पष्ट दिसून येत होतं की हा व्हिप योग्यरित्या पोचवला गेला नव्हता, हा व्हिप सर्व्ह केला गेला नव्हता. आणि तसंच तर सगळं रिप्लायमध्ये उद्धव ठाकरे गटांनी सांगितलंय. तर असं असताना मी या वस्तुस्थितीकडे डोळे बंद करून जर निर्णय घेतला असता तर मला वाटतं मी कुठेतरी माझ्या जबाबदारी माझ्यावर जी जबाबदारी आहे ती योग्यरित्या पार पाडली नसती. म्हणून त्यांना अपात्र न ठरवण्याचा माझा निर्णय हा योग्य होता, हा रिझन्ड होता. तर अशा परिस्थितीत मला वाटतं सगळे फॅक्ट्स हे आपल्यासमोर आलेले आहेत. एवढंच यातून एक सामान्य राजकीय कार्यकर्ता म्हणून जर का मी विचार केला तर असं वाट असं दिसून येतं की पक्ष संघटना चालवणं म्हणजे जबाबदारीचं काम आहे. पक्ष संघटना नियम, पक्षाचे संदर्भित नियम असतील, संघटनेतली घटना असेल, ही केवळ कागदावरती ठेवून कपाटात ठेवून देण्यापुरती नसते, याची अंमलबजावणी होणं आवश्यक असतं आणि ते सर्व राजकीय पक्षांनी सिरियसली घ्यायची अत्यंत गरज आहे. अर्थातच अर्धवट अध्यक्ष म्हणजे अर्धवट त्या अर्थाने बोलत नाहीये, पार्ट टाइम अध्यक्ष किंवा पार्ट टाइम वकील हे काम पूर्ण करू शकत नाहीत. यासाठी पूर्णपणे स्वतःला पक्षाकडे डेडिकेट करायची गरज असते, ते पण लक्षात घेणं आवश्यक आहे. आणि कंपाऊंडर जेव्हा असे ऑपरेशन्स करतात त्यावेळेला त्याचा निकाल काय होतो हे आपण बघितलेलं आहे. त्यामुळे मला वाटतं आपण जे स्पष्टीकरण द्यायचं होतं ते दिलेलं आहे. धन्यवाद.
सर, पण खूप आरोप प्रत्यारोप झाले न्यायालयाच्या.